नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की मुळा लागवड तंत्रज्ञान, मुळ्यासाठी हवामान, जमीन, मुळ्याच्या जाती, त्यासाठीचा हंगाम, खतं, पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत, काढणी आणि उत्पादन, तसेच कीड आणि रोग नियंत्रण अशी संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, मुळ्याच्या चकत्या करून खातात, भाजी आणि कोशिंबीर करतात. मुळ्याच्या हिरव्या पानामध्ये अ आणि क जीवनसत्व असते. मुळ्यामध्ये चुना, फॉस्फरस, पोटॅशियम ही खनिजं आणि काही प्रमाणामध्ये अ आणि क जीवनसत्व हे भरपूर असतात. मुळ्यामध्ये असणाऱ्या सारक गुणधर्मामुळे बद्धकोष्ठता असणाऱ्या व्यक्तींसाठी मुळा हा अतिशय उपयुक्त आहे. मुळ्यासाठी हवामान जर आपण बघितलं तर मुळ्याला चांगला स्वाद आणि कमी तिखटपणा येण्यासाठी मुळ्याच्या वाढीच्या काळात 15 ते 20 अंश सेल्सिअस तापमान लागते. मुळ्याच्या वाढीच्या काळात तापमान जास्त झाल्यास तिखटपणा वाढतो. मुळ्यासाठी जमीन आपण बघितली तर खोल, भुसभुशीत किंवा रेताड जमिनीमध्ये मुळा चांगला पोचतो. चोपन जमिनीमध्ये मात्र लागवड करू नये. आता मुळ्याच्या अनेक जाती आहे, त्यापैकी white icicle, rapid red white tip, Pusa Himani, Pusa Deshi Pusa Chetki, Pusa Reshmi, Japanese white, Ganesh synthetic आणि या व्यतिरिक्त अनेक काही संशोधित जाती आहे, त्यांची लागवड शेतकरी बांधवांनी केली पाहिजे. त्यानंतर मुळ्यासाठी जर आपण हंगाम बघितला तर महाराष्ट्रामध्ये मुळ्याची लागवड ही वर्षभर करता येते, परंतु मुळ्याची व्यापारी लागवड ही रब्बी हंगामात केली जाते. मुळ्याची लागवड सपाट वाफ्यामध्ये किंवा सरी वरंबा पद्धतीने केली जाते. सपाट वाफ्यामध्ये 15 बाय 15 सेंटीमीटर आणि सरी वरंबा पद्धतीने 30 बाय 8 सेंटीमीटर किंवा 45 बाय 8 सेंटीमीटर अंतरावर करावी. मुळ्याच्या 1 हेक्टर लागवडीसाठी 10 ते 12 किलो बियाणे लागते. आता खतं बघितली तर जमिनीची पूर्व मशागत करून 25 टन शेणखत मिसळून घ्यावे. तसेच या पिकास 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश द्यावे. अर्ध नत्र आणि संपूर्ण स्फुरद तसेच पालाश हे पेरणीच्या वेळी द्यावे आणि राहिलेलं अर्ध नत्र एका महिन्याने द्यावे. आता पाणी व्यवस्थापन बघितलं आपण तर बियाण्याची पेरणी केल्यानंतर लगेच पाणी द्यावे, कारण या पिकास हिवाळ्यात 9 ते 10 दिवसाच्या अंतराने आणि उन्हाळ्यामध्ये हंगामात 4 ते 5 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. आणि जर आधुनिक तंत्रज्ञानाने किंवा ड्रीप असेल तर त्यानुसार पाण्याचं नियोजन करावे. आता मुळ्यासाठी आंतरमशागत जर बघितली आपण तर मुळ्याची लागवड कमी अंतराने करतात, म्हणून सुरुवातीच्या काळातच खुरपणी करून पीक हे तणरहित ठेवावे आणि 1 ते 2 खुरपणी करावी आणि मुळा वाढीच्या काळामध्ये पिकाला मातीची भर द्यावी. जास्त दिवस जमिनीमध्ये राहिल्यास कडसर, तिखट आणि जरड होतो. मुळे काढणीपूर्वी शेतात पाणी द्यावे आणि हाताने मुळे उपटून काढावीत. मुळे नाजूक व कोवळे असतानाच काढणी करावी. मुळ्याचे उत्पादन प्रति हेक्टरी 300 ते 400 क्विंटल मिळते.
आता मुळ्यावरील कीड आणि रोगाचा विचार केला तर या पिकावर मावा आणि पानं खाणाऱ्या अळीचा उपद्रव होतो आणि या किडीच्या नियंत्रणासाठी 10% कार्बारील 10 किलो धुरळावी किंवा कडुनिंबाच्या पाल्याचा रस 100 मिली 100 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. आता रोग बघितला तर यावर करपा रोग येतो आणि मुळ्याच्या पिकावर करपा रोग मोठ्या प्रमाणावर आढळतो. या रोगाच्या प्रादुर्भावामुळे पानावर पिवळे फुगीर डाग आणि चट्टे पडतात. या रोगाच्या नियंत्रणासाठी 25 ग्रॅम डायथेन M45 हे बुरशीनाशक मिसळून फवारणी करावी. तर मंडळी, मुळ्यालासुद्धा बाजारात वर्षभर मागणी असते आणि वर्षभर मुळ्याची लागवडसुद्धा करता येते. त्यामुळे मुळा लागवडीतून सुद्धा शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फायदा करून घेता येतो. तर या मुळा लागवडीकडे शेतकरी बांधवांनी वळावे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. मुळा लागवडीबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.